सर्वात महत्त्वाची घटना की ही जी घटना घडली आहे ती एका हॉस्पिटलमध्ये घडली आहे, जी जिथे की सर्वात सुरक्षित जागा म्हणलं जातं. आम्ही सुद्धा आतापर्यंत हा विचार केला नव्हता की हॉस्पिटलमध्ये अशी काहीतरी घटना घडेल आणि हॉस्पिटलमध्ये एका ऑन ड्युटी डॉक्टरवरती जर का अशी घटना घडत असेल आणि त्याच्या विरोधात अजूनपर्यंत काही कारवाई होत नसेल तर आम्हाला ह्या गोष्टीची गरजच नाही पडली पाहिजे. आम्हाला जेव्हा मेडिकल फील्डमध्ये आम्ही ॲडमिशन घेतो, लहानपणापासूनचं आमचं स्वप्न असतं की इथपर्यंत यायचं आहे, हे करायचं आहे पुढे चालून. जेव्हा तिथपर्यंत पोहोचतो आणि तिथे जर का अशी आम्हाला वागणूक भेटत असेल आणि तिथे जर का आमचा रिस्पेक्ट नसेल होत आणि रिस्पेक्ट तर जाऊच द्या, पण ही एवढी मोठी जर का घटना घडते तरी पण त्याच्या विरोधात कुणीच आवाज नसेल उठवत तर काही ना काहीतरी ॲक्शन घेण्याची आम्हाला गरज वाटते. जोपर्यंत सेफ्टी आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही पण ड्युटी करणार नाही. म्हणून हा एक छोटासा निषेध आम्ही करत आहोत आणि या घटनेवरती लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे. ज्या देशामध्ये, ज्या स्टेटमध्ये दुर्गा मातेची पूजा केली जाते त्याच याच्यामध्ये जर का एका स्त्रीवरती एवढा मोठा अत्याचार होतोय आणि तरी पण जर का गव्हर्नमेंट कोणती ॲक्शन घेत नसेल तर खूपच ती लज्जास्पद घटना आहे. जर आज आम्ही या घटनेमध्ये यासाठीच सामील आहोत. आम्हाला जेव्हा शिकवलं जातं तेव्हा आम्ही फक्त फीवर ट्रीट करायचं म्हणून पॅरासिटामॉल देऊन पेशंटला घरी पाठवत नाही, पण त्याचं कारण काय, कुठे आहे, ते पुढे का नाही हो व्हायला पाहिजे याची आपण मुळास मुळापासून जशी ट्रीटमेंट देतो तसं या घटनेचं पण मुळापासून काय कुठे घडलं आहे, काय होत आहे आणि यापुढे त्या हे इन्सिडन्स पुन्हा घ घडू नये यासाठी काही ना काहीतरी कारवाई घडली पाहिजे, हीच आमची सगळ्यात मोठी मागणी आहे.
आरजीकर महाविद्यालयामध्ये जी पण घटना झाली त्या घटनेच्या विरुद्ध आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी इथे सगळे उभे आहोत. तर सर्वप्रथम आमची मागणी अशी आहे की जी पण घटना घडली त्या त्या अ, त्या- त्या घटनेमागे जे पण लोक आहेत त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी डॉक्टर लोक जे जमा झाले होते त्या ठिकाणी कोलकात्यामध्ये, त्या त्यांच्यावर सुद्धा हल्ला करण्यात आला. त्या हल्ल्यामागे कोण होते त्यांच्यावर सुद्धा पटकन अ, कारवाई करण्यात यावी याची अशी मागणी करत आहे. सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट जो अ, कायदा पास केलेला आहे दोन हजार बावीसमध्ये, तो पट अ, त्याची पटकन अंमल अंमलबजाव बजावणी करून तो कायदा ला- लागू करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. त्यानंतर अ, पश्चिम बंगालमध्ये प्रेसिडेंट रूल येऊन अ, जे पण सगळ्या गोष्टी घडल्या त्याचे अ, निर्णय द्यावा अशी आमची मागणी आहे.
काय सांगाल, मोदी सरकारच्या या राज्यामध्ये अशा घटना वारंवार घडत आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, मग कुठ कुठल्या स्पेसिफिक सरकारचं आम्ही असं नाही बोलत आहे की अ, म्हणजे ही घटना कुठेही घडली तरी त्या म्हणजे सेंट्रल इन्व्हेस्टिगेशन अथॉरिटीने ती सी बी आयने त्याच्यामागं अ, तपास करून पटकन निर्णय लावा अशी आमची मागणी आहे.
या अलीकडच्या काळामध्ये महिलांवरती जे अत्याचार आहेत, ज्या घटना आहेत, त्या वारंवार वाढतात. त्याच्याबद्दल.
याच्याबद्दल सर्वांनीच अ, हे सगळंच आपल्या सगळ्याच लोकांची जबाबदारी आहे की या गोष्टी गोष्टी घडल्या नाही पाहिजेत. आणि आता जी घटना घडली हे फक्त डॉक्टरपुरती मर्यादित नसून ते एक देश देशाची लढ अ, मुलगी होती असं बघून सर्वच लोकांनी रस्त्यावरती उतरून त्याचा निषेध करायला पाहिजे आणि असं बाकीचे लोक करत नाही याचा आम्हाला खंत आहे.
तर मध्यंतरी कुस्तीपटू महिलांवर पण अन्याय झाला, त्या सुद्धा बी जे पी सांसद या एक मोठे नेते होते आणि आता तो ह्या महिलांवर अन्याय होत आहे, डॉक्टरांना सुद्धा होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. बरोबर.
कुठपर्यंत हे सरकार कसं काय काम करतंय किंवा कुठपर्यंत कडक कारवाई किंवा?
नाही, सरकारने सरकारने पटकन अंमलबजावणी करायला पाहिजे, कारण की स- जर का सगळे लोक रस्त्यावर उतरले आणि त्याचे अ, सरकारविरुद्ध जर का अ, बोलायला चालू केलं तर सरकार कुठे जागा होईल असं आम्हाला वाटतंय. आता सध्या तर ते फक्त डॉ डॉक्टर लोक इन्व्हॉल्व झालेत, बाकीच्या लोकांचा इन्व्हॉल्वमेंट खूप कमी होत दिसतोय या सगळ्या अ, उपोषणामध्ये. तर बाकी सगळ्या ज- सामान्य जनते सामान्य जनतेने पण याच्यामध्ये उतरून आम्हाला सपोर्ट करावा अशी आमची मागणी आहे.
गृहमंत्री कुठे कमी पडतात असं वाटतं का? देशाचे गृहमंत्री.
हा, त्यांच्याकडून अजून तर कठोर पावलं उचलताना दिस दिसलेली आम्हाला आता अजून बघायला मिळाली नाहीत, पण त्यांनी कठोर पावलं उचलावीत आणि पटकन या गोष्टीचा अ, निर्णय लावावा अशी आमची मागणी आहे.